Video पूर्ण बघा तरच तुम्हाला कळेल भाजीपाला हा का असतो आणि वेळ अमावस्या ही काय असते. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल तरच तुम्हाला ती कळेल वेळ अमावस्याचं महत्त्व. कारण की वेळ अमावस्या ही दोन तीनच जिल्ह्यामध्ये आहे आणि आमच्या जिल्ह्यामध्ये नसल्यामुळं आम्ही इकडं आईच्या इकडं वेळ अमावस्या साजरी करायला येतो. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हाला मी आज ओळख करून देणार आहे माझ्या मोठ्या बहिणीची. ती आत्ताच आलेली आहे. आम्ही जाणार आहोत गावाला. चला तर मग तिची ती ओळख करून देते तुम्हाला. ही आहे माझी मोठी बहीण, सगळ्यात मोठी बहीण. आम्ही आहोत चार भावंड, त्याच्यामध्ये ही सर्वात मोठी आहे. तर आम्ही जाणार आहोत गावाला. तिथे गेल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आम्ही आताच आलो आहोत माझ्या माहेरी. आता आमचं चहा पाणी झालेलं आहे, हे बघा, आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इथं खिरीसार खीर होत आहे. तुम्हाला खीर कशी बनवते ते पण दाखवते. आणि आता बाहेर आई तीन माझी वहिनी भजी बनवत आहे. चला तुम्हाला दाखवते. आज आहे भाजीपाला, उद्या दर्शवेळा अमावस्या आहे, त्यामुळं आदल्या दिवशी स्वयंपाक करतात इथं. मग दाखवते तसं. इथं माझी आई आणि माझी वहिनी भजी बनवत आहेत. बघा, हे पूर्ण साहित्य आहे भजीचं.
वांगे,
आणि इकडं भाकरी पण आम्ही तयार बनवलं आहे. आदल्या दिवशीच आमचा सगळा स्वयंपाक होतो. तर मी तुम्हाला माझ्या बहिणीच्या मुलाची ओळख करून देते. हे आहे बबलू
हाय.
आणि ही तिचा लहान मुलगा आहे, मोठा आला नाही. आल्यानंतर त्याची पण तुमच्याशी ओळख करून देते. आणि ही दुसऱ्या ही दुसऱ्या बहिणीची मुलगी आहे साक्षी. तिला एकच मुलगी आहे.
मीठ.
आई, किती वेळ लागेल भजीला? यामध्ये काय काय टाकलंय?
एक तास लागत एक.
काय काय टाकलं?
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये शेंगदाणे, वाटाणे, हरभऱ्याचे डहाळे, ते हरभरे हरभरे आपले, गाजर, लवंग, हे वांग, जसं लसूण, जिरे, मोहरी.
हा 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 आणि हे तेलामध्येच फ्राय करायचं.
हा, तेलामध्ये फ्राय करायचं.
आणि बघा हे चुलीवर किती छान दिसतंय. चुलीवरलं काय पण छानच लागतंय खायला. हा,
सापडतं का येऊ का?
तुम्हाला शॉर्ट पण येईल याचा. काय करते माझी बहीण बघा, भांडे घासायला. भरपूर काम असतंय आज, पूर्ण भरलेलं. हिचे बहिणीचे बघा आमच्या काय एक मिनिट वेळ नाही त्यांना. प्रणील बघा आमचा काय करायला, त्याच्या मम्मीच्या मागा लागलाय तो.
झाला आहे येडा येडा.
भजीची घाई आहे, त्याच्यामुळं वेळ नाही कुणालाच बोलायला.
तिकडं बघा लेकरं कसा धिंगाणा, त्यांची मस्ती चालू आहे.
अरे भूत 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 ते भूत भूत बनू का हिला? आता दीदी भूत बघ कसं बनते.
प्रणील काय म्हणताय? प्रणील काय म्हणताय?
काय म्हणतो सांग बरं तुला
काय पाहिजे तुला?
बनायला आहे की नाही?
काय झालं?
काय पाहिजे?
कोण मारलं तुला?
केसच नाही भूत.
कोण मारलं पिलू? साक्षी दिदी मारली आपली. हा, साक्षी दी का मारली का? चला तर मग भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.